नाशिक महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित नाशिक रोड यांची सहावी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. नाशिक रोड येथील राजलक्ष्मी मंगल कार्यालय येथे माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, केशव पोरजे, प्रशांत दिवे, जयश्री खरजूल, पंडित आवारे, जगदीश पवार, बाजीराव भागवत, दिनकर आढाव, सुनील अडके यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी सेवानिवृत्त कर्मचारी यांचाही शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच कामगारांची मुलं यांचाही छोटेखानी सत्कार मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे नवनिर्वाचित चेअरमन सुनील श्रीधर सोनवणे यांनी स्वीकारले. यावेळी मागील 2023ला असलेल्या सर्वसाधारण सभेतील इतिवृत्त वाचून कायम करणे, तसेच सातव्या जमा खर्च नफा तोटा पत्र, ताळेबंद आणि संचालक मंडळांचा अहवाल स्वीकारणे, संचालक मंडळाने सुचवलेल्या नफा वाटणीस मंजुरी देणे, वर्षाचे अंदाजपत्रकास मंजुरी देणे अशा अनेक विषयांवर सभेमध्ये मंजुरी देण्यात आली. तसेच कामगारांच्या कन्यांसाठी कन्यादान योजनाही अंमलात आणावी अशी कर्मचाऱ्यांच्या वतीनं मागणी असल्याकारणानं तीही या वर्षात लागू करण्यात येईल अशी अध्यक्षांनी ग्वाही दिली. यावेळी पतसंस्थेचे chairman Sunil Sonawane, vice chairman Mahendra Kurhe, सचिव राजेंद्र गोसावी, कोषाध्यक्ष वर्षा पाटील, संचालक नानासाहेब साळवे, राकेश पवार, नाना पोरजे, हेमंतराव रोंदाळे, आशा मांडे, प्रवीण गावंडे, सुदाम महेकरकर, सचिन शिंदे, रतिलाल बच्छाव, संजय लिटे, चंद्रकांत जोगळेकर, संजय पगारे, प्रकाश कुलथे, वाल्मिक देवेंद्र मुल्हेरकर, प्रमोद आहिरे, अनिल गायकवाड, अलका ठाकरे आदी संचालक मंडळ तसेच कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या संस्थेला आज 64 वर्ष पूर्ण होऊन 65व्या वर्षाची संस्था पदार्पण करत आहे आणि या संस्थेचं आज एक वृक्ष आपण म्हणतो ते लावलेलं, आज या वृक्षाचं आज हे मोठं वृक्ष झालेलं आहे. आणि या 65 वर्षामध्ये अनेक वेगवेगळे उपक्रम या संस्थेने राबवले सभासदांसाठी, सभासदांच्या पाल्यांसाठी. वेळोवेळी सभासदांना कर्ज देऊन त्यांच्या मुलांचे शिक्षण असतील, मुलींचे त्यांचे लग्न असतील, घरात काही शुभकार्य असेल, कोणाचं घरबांधणी असेल, कोणाचं घरभरणी असेल, असे विविध कार्यक्रमासाठी, वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमासाठी या संस्थेने सभासदांना वेळोवेळी या आर्थिक याच्यातून वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. आणि अशा सर्व सभासद आज या संस्थेमुळं खूप काही चांगले चांगले कामं झालेले आहे संस्थेच्या आर्थिक याच्यामुळे. अशीच ही संस्था यापुढेही या सभासदांसाठी चांगलं काम करण्यास कटिबद्ध आहे. आम्ही सर्व संचालक मंडळ असंच यापुढेही या सभासदांसाठी चांगलं काम करू अशी आज मी या 65व्या वर्धापन 65व्या वार्षिक सभेनिमित्त मी त्यांना गवाही देतो.
सुनील सोनवणे, सोसायटीचा चेअरमन.
आज नाशिक महानगरपालिका कर्मचारी पतसंस्था मर्यादित नाशिक रोड या संस्थेची 65वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज संपन्न होत आहे. या सभेत सभासदांना लाभांश वाटपास मंजुरी दिली जाणार आहे. तसेच या आर्थिक वर्षात सेवानिवृत्त झालेले अधिकारी कर्मचारी यांचा सन्मान केला जाणार असून कर्मचारी यांचे गुणवंत पाल्यांचाही सन्मान केला जाणार आहे.
9 जून 2024 आज नाशिक महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित नाशिक रोड या आपल्या पतसंस्थेचा 65वी वार्षिक सर्वसाधारण सभा. या सभेला सर्व गुणवंत पाल्य, सर्व सेवानिवृत्त सभासद, आमचे उपस्थित सर्व सभासद, प्रमुख पाहुणे सर्वांचं स्वागत करतो. बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या संस्थेला 65 वर्ष पूर्ण आली. जर या 65 वर्षाचा आम्ही संपूर्ण इतिहास बघितला असेल, एक छोटंसं रोपटं आपण लावलेलं होतं, त्याचं आज एक मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. आज आपली दीर्घकर्ज मर्यादा 8 लाखापर्यंत पोहोचलेली आहे. आज संस्थेमार्फत आपण सर्व संचालकांनी मिळून सभासदांच्या हिताचे जे जे निर्णय असतील ते सर्व आजपर्यंत आपण घेतलेले आहेत. सभासदांना सिक्युरिटीसाठी आपण जे सभासद मिळत होती त्या सभासदांसाठी 3 लाखाचा इन्शुरन्स आपण काढलेला आहे. त्याचबरोबर जे आपले गुणवंत पाल्य आहे त्या पाल्याचासुद्धा आपण कुठेतरी आपण विचार करून त्या सर्व पाल्यांचा यथोचित त्याचा सत्कार समारंभ आपण आयोजित करत असतो.
नाशिक महापालिका कर्मचारी पतसंस्था मर्यादित नाशिक रोड या संस्थेची 65वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज संपन्न होत आहे. या सभेमध्ये सभासदांचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे लाभांश वाटपाचा, त्या लाभांश वाटपास सभेची मंजुरी घेण्यात येणार आहे. तसेच अंतर्गत लेखापरीक्षक तसेच वैज्ञानिक लेखापरीक्षक यांचीही निवड करण्यासाठी संमती घेणार असून गुणवंत पाल्य तसेच जे कर्मचारी अधिकारी सेवानिवृत्त झाले आहेत त्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी करण्यात येणार आहे.
नाशिक महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित नाशिक रोड नवनिर्वाचित कर्तव्यदक्ष चेअरमन म्हणून सुनील श्रीधर सोनवणे हे नुकतेच पदभार स्वीकारला असल्यानं आलेल्या सर्व नगरसेवकांनी त्यांचे शाल, श्रीफळ, फुलांचा गुच्छ देऊन स्वागत केलं आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिक.